तर नमस्कार मंडळी, मी आहे शुभम, शुभम जायभाय. तुम्ही पाहतात मिस्टर टाइमपास यूट्यूब चॅनल. तर आजचा व्हिडिओ असा एक्सपेरिमेंट किंवा काही नसणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर आज मी टूर देणार आहे तुम्हाला माझ्या तुम्हाला माझ्या गावाचा. I am गाव टूर. तर माझं गाव कुठं आहे तर मी सांगतो, चला. तर त्यासाठी काय करा, तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. तर मी सांगतो, कारण की माझं गाव आहे भारत देशातील महाराष्ट्र राज्य, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य याच्या बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामधील गेवराई तालुक्या येथील छोटंसं खेडेगाव आहे, जे की खूप खूप पवित्र गाव आहे. कोणता तरी एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथात पण आमच्या गावाचा उल्लेख आहे. पण म्हणावं तसं इतकं म्हणजे असं हे लोक येतात येतात गेवराई तालुक्यातले खूप लोक येतात, कारण की तुम्हाला ती कहाणी पण सांगतो मी. आणि किती मंदिर येतं, एक महादेवांचं मोठं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. कारण की महादेवाची मूर्त म्हणतात, मला काय मला असं म्हणजे गावातले काही लोक म्हणले की महादेवांची मूर्ती आहे. प्रभू श्रीराम त्या काळात सतयुगामध्ये प्रभू श्रीराम ज्या का टायमाला आलते त्या टायमाला प्रभू श्रीरामांनी ती मूर्त त्यांच्या हाताने घडवलेले आहे, म्हणजे हाताने आत मंदिरात बसवलेले आहे. आणि ते मंदिर कुठं आहे तुम्हाला दाखवतो. तर हे आपलं सगळं म्हणजे आपलं शेत आहे, आपल्या शेतात महादेवाचं मंदिर आहे. काय पवित्र मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य असेल माझं. हे बघा, आत खूप खूप खतरनाक खूप खतरनाक मूर्त आहे. म्हणजे प्रभू श्रीरामाने बसवलेले लोकांना खूप अनुभव घडलं. काही मागा तुम्ही नवसाला पावते किंवा तुम्ही एखादा तरी हात देवाला हात जोडा, देवाच्या पाया पडा, काही नवस मागा, तरी पण महादेव माझे माझे प्रभू पिताश्री महादेव तुम्हाला पावतात. आणि इकडं दत्ताचं पण स्थान आहे, तुम्ही बघू शकता इथे एक आहे आणि त्या तिकडं पण एक आहे, तुम्हाला झाडांना दिसणार नाही. दत्त श्री गुरु दत्त इथं आलते, इथं पण श्री गुरु दत्त थांबले होते, तिथं पण थांबले होते. श्री गुरु दत्ताचे स्थान आहे स्थान. आणि न गंगा हे इकडं आपली गोदावरी नदी, कारण की इथं तुम्हाला सांगतो इथं तीन नद्या आहेत, गंगा, रेवती आणि आणखी कोणची काय मला नाही नाव माहीत नाही, तुम्हाला कन्फर्म करून मी सांगेन. तीन नद्या आहेत, एक तिकून गंगा येते, इकून नदी येते, मधून खालून जमिनीतून प्रभू श्रीरामाने म्हणतात बांध आणला. तर आपल्याला इतकं ठोक माहीत नाही, पण लोक काही म्हणतात. पण जमिनीतून एक नदी, जमिनीतून खालून पाणी येते, खडकाच्या खालून जमिनीतून पाणी येतं, एक वरून येतं, एक इकून येतं. आणि हे खूप मोठी खूप मोठी गोदावरी, ही गोदावरी गोदावरी इथं संगम झालेला आहे. महादेवाचे आणखीन एक मंदिर आहे गंगाच्या पाण्यात, ते पण तुम्हाला दाखवीन मी नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओ त्यासाठी असणार आहे. महादेवांचं ओरचं मंदिर, तिकडं मंदिर, गंगाचं पाणी, हे सगळं सगळं तुम्हाला दाखवणार आहे. तर ती जमीनतून खाली पाण्यातून गंगा वाळू असते, वाळूतून वर आलेली मूर्ती आहे. कालभैरवचं एक मंदिर आहे, खूप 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 आपलं खतरनाक देवस्थान आहे इथं, म्हणजे खूप असे दिव्य शक्ती पण आहे तिथं, असं समजू शकता तुम्ही. तर आपलं महादेवांच्या सम म्हणजे आपलं महादेवांच्या आशीर्वादाने जिथं महादेवाचं स्थान आहे ते आपल्याला शेत करायला भेटतं, म्हणजे तिथं आपल्याला धान्य उगवून धान्य हे करून खायला प्यायला महादेव आपले सांभाळतात. मागच्या जन्मात काही कोण आपलं पुण्य असेल आपल्या घरच्याचं आपलं, त्याच्यामुळे आपलं देव सकाळी उठता उठता उठल्या उठल्या लोक पाहतात कुणाचं बी तोंड, पण आपण महाकाल महादेवांचंच पाहतो. आणि हे बघू शकता तुम्ही, तर गेल्या पंधरा दिवसापूर्वी इकडे महापूर आलतात, तर इकडं असे असं वातावरण झालेलं आहे. तर आपल्या अख्ख्या तुरीचं परत सगळं सगळं नुकसान झालेलं आहे. तिकडे डीपी पण पडलेलं आहे, इकडे गंगाच्या काट्या येडा सगळ्या सगळ्या सगळं वाहून आलेलं आहे. तर वाईट वाटत नाही मला, कारण की माझ्या संग लय मोठे असती माझी गुरुदेव सर्व पिताश्री. काय काय समजा तुम्ही, माझे महादेव प्रभू पिताश्री गुरुदेव, मी त्यांना पिताच मानतो. कारण की आज मी मला जी प्रेरणा भेटते ना, व्हिडिओ मी त्यांच्यामुळे त्यांच्या प्रेरणामुळेच बनतो, किंवा आज जे काही करतो मी त्यांच्यामुळे, माझा श्वास पण त्यांच्यामुळेच घेतो मी. महादेवाला आपण खूप मानतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच आहे. तर नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला काय पाहिजे सांगा, एक्सपेरिमेंटचा पाहिजे किंवा माझ्या गावाचं माझे घर कसं आहे किंवा माझ्या आणखी शेत कसं आहे किंवा माझ्या महादेवाचं मंदिर मूर्त पाहिजे तुम्हाला, की गंगातले पाहिजे का पाणी पाहिजे, काय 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 पाहिजे कमेंट करून नक्कीच सांगा. तर आजच्या व्हिडिओ भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.
Mira, la vida es un carrusel, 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 carrusel.
La vida, la vida es un carrusel, carrusel, carrusel.